कित्येक आजारांवर फायदेशीर आहे जायफळ दूध. घरच्या घरी बनवून पहा याचे परिणाम. मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. साधारण मोठा कपाला मी इथे दोन चमचे साखर घालून घेते. तुम्ही साखरेऐवजी खडी साखरेचा देखील वापर करू शकता. हे जायफळाचं दूध फक्त आरोग्यासाठी नसून त्वचेला चमकदार करण्यासाठी देखील मदत करतं. आपल्या दुधाला छान अशी उकळी फुटायला लागलेली आहे. आपण त्यात स्वादासाठी केशराच्या काड्या देखील घालून घेऊया. याने स्वाद तर येईलच, वर रंग देखील खूप छान येईल. आता हे सगळं मिश्रण आपण ढवळून घेऊया आणि दुधाला छानपैकी उकळी काढून घेऊया. नियमित जायफळ दूध प्यायल्याने सांधे आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळतो. सध्या थंडीचा सीझन सुरू आहे. सर्दी खोकला बऱ्याच जणांना याचा त्रास होतो. जायफळ दुधाचा प्रभाव बघायला गेलं तर गरम आहे. अशा स्थितीत त्याचे सेवन केल्याने सर्दीपासून आराम मिळतो. आता आपण ह्या दुधात किंचितसं जायफळ घालून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, जायफळ प्रमाणातच घालावं, नाहीतर झोप जास्त येण्याची शक्यता असते. आजकालच्या काळात लोकांना अनेक गोष्टींचा स्ट्रेस असतो. बरेच लोक तणाव, चिंता इत्यादींना बळी पडतात. अशा परिस्थितीत या मानसिक समस्या दूर करण्यासाठी जायफळ दूध उपयुक्त ठरू शकतं. जायफळामध्ये अँटी स्ट्रेस गुणधर्म असतात, जे केवळ तणाव दूर करण्यासाठीच नाही तर मूड सुधारण्यास देखील मदत करतात. तर अशा प्रकारे आपल्या दुधाला छानपैकी उकळी फुटलेली आहे. आपण हे गरमागरम जायफळाचं दूध सर्व करूया. इतकंच नव्हे तर पोटाचे अनेक विकार दूर करण्यासाठी आपण दुधात जायफळ पावडर मिक्स करून पिऊ शकतो. तर अशा प्रकारे कित्येक आजारांवर फायदेशीर असणारं हे जायफळ दूध तुम्हीही नक्की करून बघा.